shrimad bhagwat geeta चा अध्याय अठरावा, त्यामधला अठ्याहत्तरवा श्लोक काय सांगतो? जिथे जिथे सर्व रहस्याचा स्वामी श्रीकृष्ण असेल तिथे तिथे अर्जुन सर्वोच्च धनुर्धर असेल. तिथे नक्कीच ऐश्वर्य, विजय, विलक्षण शक्ती आणि नैतिकता असेल. आता यातली शिकवण काय? तर खरा गुरु जो त्याच्यासोबत एखादा शिष्य आयुष्यभर समृद्धी, यश, नैतिक बळ प्राप्त करू शकतो. द्वापार युगातली खरी गुरु शिष्याची जोडी जर कोणती असेल तर ती म्हणजे krishna आणि अर्जुनाची. धर्मराज युधिष्ठिर आणि त्याचे चार भाऊ पांडव म्हणून ओळखले जातात. याच पांडवाचे चुलत भाऊ म्हणजे कौरव. सर्वच कुरुवंशातले, फरक फक्त अ या अक्षराचा. खरं युद्ध झालं ते याच अक्षरामुळे. पण तुम्हाला माहितीये का की श्रीकृष्णाला या आधीच याची कल्पना होती ते, पण तरीही त्यांनी ते युद्ध थांबवले नाही. परिणाम काय? तर महाभारत झालं. ते अटळ होतं. पण आता प्रश्न असा उठतो की महाभारतात श्रीकृष्णाची भूमिका नेमकी कोणती आणि काय? का थांबवलं नाही त्यांनी हे युद्ध? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. महाभारत एक अटळ ऐतिहासिक सत्य होतं, त्याचे पुरावे आजही आपल्याला सापडतात. पण तुम्हाला हा प्रश्न कधी पडलाय का की हे महाभारत जर झालंच नसतं तर? हे जर झालं नसतं तर आपल्याला श्रीकृष्ण कळलाच नसता. पण जर हे असं झालं नाही तर आजच्या परिस्थितीत काय करावं हे आपल्याला कळलं नसतं. कारण महाभारत हे आजच्या परिस्थितीचं प्रतिबिंब आहे. महाभारताने काय करावं काय करू नये ही शिकवण कलियुगासाठी दिली आहे. मगाशी आपण बोललो ते अ या अक्षराबद्दल. कशाला चिकटलं हे अक्षर? तर धर्माला. या अक्षराने एक युद्ध घडवून आणलं, पण त्यासाठी मात्र बऱ्याच गोष्टी कारणीभूत ठरल्या. या युद्धाची श्रीकृष्णाला कल्पना होती आणि का नसावी? शेवटी ते मुरलीधर श्री विष्णूंचा अवतार. दूरदृष्टीने त्यांनी महाभारत कधीच पाहिलं असणार, पण तरी त्यांनी ते थांबवलं नाही. याबाबत शिवाजी सावंत त्यांच्या मृत्युंजय या पुस्तकात कृष्णाला बोलकं करतात. आता ज्याप्रमाणे आपण अवतारांकडे पाहतो त्याच दृष्टीने मानवजातीचं रक्षण करणं, धर्माचं रक्षण करणं हाच असतो. याप्रमाणे श्रीकृष्णानेही केलं. प्रसंगी त्यांनी धर्मासाठी स्वतः तयार केलेले नियमही मोडले. आता तुम्ही म्हणाल की श्रीकृष्ण हा तर देवांचा अंश, श्री विष्णूंचा अवतार, मग हे जे नियम या देवांनी बनवले तेच नियम यांनीच का मोडले? श्रीकृष्णाने नियम मोडले ते धर्मासाठी. धर्मासाठी प्रसंगी त्याने असत्याचीही कास धरली, पण त्यामुळे धर्म जिंकला, अधर्माचं पतन झालं. आता हे नियम श्रीकृष्णाने किती वेळा आणि कसे मोडले हे पाहू, कारण या घटनांमध्येच महाभारत दडलं. त्याची सुरुवात होते ती कर्णापासून. ऐन युद्धाच्या सुरुवातीला श्रीकृष्णाने कर्णाला तो सूर्यपुत्र असल्याचं सांगितलं. त्यामुळे कर्णाचा युद्ध निश्चय ढासळेल आणि तो युद्धात सहभागी होणार नाही किंवा पांडवांच्या बाजूने युद्ध लढेल असं श्रीकृष्णाला वाटलं. पण कर्णाच्या दृढ निश्चयाने श्रीकृष्णाची ही अपेक्षा फेल ठरली. काही लिखित पुराणानुसार श्रीकृष्णानंतर कुंतीकडे गेले. त्यानेच तिला सांगितलं कर्णाला भेटायला आणि हेही सांगितलं की तिच्या पाच पुत्रांपैकी चार पुत्रांचे जीवदान ती त्यांना मागू शकते. तो पुत्र धर्म म्हणून त्यांना वाचवण्यासाठी बंधनकारक राहील. त्यानुसार कुंती कर्णाकडे गेली. त्याच्याकडे पांडवाच्या बाजूने युद्धात सहभागी होण्याची विनंती केली.
ती त्याने नाकारल्यानंतर तिने त्याच्याकडे असलेल्या चार पुत्रांच्या आयुष्याचे दान मागितले. कर्णाच्या दानशूर स्वभावामुळे त्याने ते मान्य केले आणि अर्जुनाशिवाय कोणावरही प्राणघातक हल्ला करणार नाही याचे वचन कुंतीला दिले. त्यामुळे कर्णाने भीष्माचे पतन झाल्याशिवाय युद्धात उतरले नाही अशी प्रतिज्ञा घेतली. भीष्म युद्धाच्या दहा दिवसानंतर पडले आणि अकराव्या दिवशी कर्ण युद्धभूमीत आला. तेव्हा अर्जुनाला कर्णासमोर न जाऊ देता श्रीकृष्णाने भीमाला पाठवलं. दुसरा प्रसंग ही कर्णाबाबतचाच. हा जेव्हा जेव्हा कर्ण युद्धात उतरला होता. कर्णाला जसं कवच कुंडलाचं वरदान होतं तसा श्रापही होता. त्यात इंद्राने चालाखीने युद्धाच्या आधीच दानाच्या स्वरूपात कर्णाची कवच कुंडले त्याच्याकडून काढून घेतली. ज्या कवच कुंडलामुळे कर्ण अभेद्य होता तीच आता त्याच्याकडे नव्हती. आता कर्ण जेव्हा युद्ध कौशल्य आणि शास्त्रज्ञ ज्ञान शिकण्यासाठी विष्णूचा सहावा अवतार परशुराम यांच्याकडे गेला तेव्हा तो क्षत्रिय नसून सूतपुत्र असल्याचे सांगितले होते. पण कर्ण हा जन्माने क्षत्रिय असून तो कुंतीपुत्र पहिला पांडव होता हे मात्र त्यावेळी त्यालाही माहित नव्हतं. यामुळे कर्ण न कळत परशुरामाशी खोटं बोलला आणि त्यामुळे त्याला जेव्हा खरी गरज असेल तेव्हा त्याला परशुरामाकडून घेतलेले ब्रह्मास्त्र आठवणार नाही असा श्राप होता. तर महेंद्र पर्वताच्या एका ब्राह्मणाकडून त्याच्या रथाचे चाक युद्धभूमीत रुतून ठेवेल असा श्राप मिळाला होता. झालंही तसंच. ऐन युद्धाच्या काळात रथाचं चाक जमिनीत चिखलात रुतलं. कर्ण रथातून खाली उतरला आणि चाक काढण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा कर्णाचा वध करण्याचा सल्ला श्रीकृष्णानेच अर्जुनाला दिला. अर्जुन नियमबाह्य युद्ध करण्यास तयार नव्हता. धर्मयुद्धाचा पहिला नियम हाच की निशस्त्र असल्याला कोणावरही हल्ला करू नये. पण श्रीकृष्णाने अर्जुनाला समजून सांगितलं की अधर्माची सुरुवात ही कौरवांनीच केली आहे, त्यामुळे जर धर्माला जिंकायचं असेल तर ही कपटी रणनीती वापरावीच लागेल. जर कर्ण पुन्हा उभा राहिला तर त्याला कोणीही हरू शकणार नाही. त्यामुळे हा उपदेश ध्यानात घेऊन अर्जुनाने कर्णावर बाणाचा वर्षाव केला आणि कर्ण पडला. यानंतर श्रीकृष्णाने कधी खोटे न बोलणाऱ्या धर्मराज युधिष्ठिरालाही खोटे बोलण्यास भाग पाडले होते. याचे झालं असं की अश्वत्थामा हा द्रोणाचार्याचा मुलगा, त्याचं त्याच्या मुलावर फार प्रेम. अकराव्या दिवशी भीष्म पितामहानंतर द्रोणाचार्य कौरवांचे सेनापती म्हणून उभे राहिले. तुंबाळ युद्ध पूर्ण नव्या जोमाने सुरू झाले. कोणीही माघार घ्यायला तयार नव्हतं. तेव्हा श्रीकृष्णाने युद्धभूमीत एक हत्ती पाहिला. त्या हत्तीचं नाव होतं अश्वत्थामा. श्रीकृष्णाला कल्पना लढवली. भीमाला त्या हत्तीला ठार मारण्यास सांगितले. भीमाने ते केले आणि युद्धात अशी अफवा उठवली की अश्वत्थामा मेला. द्रोणाचार्यांना हे खरं वाटेना. त्यांनी शेवटी युधिष्ठिराला प्रश्न केला, जी बातमी युद्धात पसरतीये ती खरी आहे? अश्वत्थामा खरंच मेलाय? द्रोणाचार्याला विश्वास होता की युधिष्ठिर कधीही खोटे बोलणार नाही. युधिष्ठिराची द्विधा मनस्थिती झाली. त्याने श्रीकृष्णाकडे पाहिलं. श्रीकृष्णाची नजरेत त्याला होकार दिसला. हो, अश्वत्थामा नावाचा हत्ती मेलाय. पण द्रोणाचार्याला हो या शब्दापुढे काही ऐकू आलं नाही. ते तसेच बसले. त्यांनी शस्त्र टाकली तेव्हा द्रौपदीचा भाऊ धृष्टद्युम्न याने द्रोणाचार्याचा शिरच्छेद केला. आता पाळी होती ती सिंधू राजाचा पुत्र जयद्रथ याची.
कौरवांच्या बाजूने लढला आणि श्रीकृष्णाच्या कूटनीतीने मारला गेला. कुरुक्षेत्रावर कौरव पांडव यांच्यामधलं युद्ध सुरू होतं. अर्जुनाच्या अनुपस्थितीत कौरवांनी चक्रव्यूह रचला. त्यामध्ये अर्जुन पुत्र वीर अभिमन्यू सहजरित्या शिरला, परंतु तेवढ्या सहजतेने तो बाहेर मात्र पडू शकला नाही. शेवटी त्याला त्यातच वीरमरण आले. त्याच्या मृत्यूनंतर कौरव सेनेतील जयद्रथ याने अभिमन्यूच्या मस्तकाला लाथ मारली. अभिमन्यूच्या मृत्यूची वार्ता ऐकून अर्जुन व्याकुळ झाला. त्यापेक्षाही त्याला संताप आला. अर्जुनाने तत्काळ प्रतिज्ञा केली की सूर्यास्त होईपर्यंत जयद्रथाचा वध करेल, नाहीतर स्वतःला अग्नीला अर्पण होईल. हे ऐकताच कौरव सेना आणि जयद्रथ फार घाबरले. जयद्रथाला वाचवण्यासाठी कौरवांनी त्याच्या भोवती महान योद्ध्याचे कवच उभारले. दुपार टळत आली, सूर्यास्ताला फारसा अवधी उरला नाही. तरीही जयद्रथाचा कुठे पत्ता नव्हता. इकडे श्रीकृष्णाला आपल्या भक्ताची काळजी वाटू लागली. त्यामुळे त्यांनी आपले सुदर्शन चक्राच्या साहाय्याने सूर्याला झाकून टाकले. सर्वांना वाटलं संध्याकाळ झाली, सूर्य मावळला. अर्जुन आपल्या कामाला लागला. त्याने लाकडे जमा केली, चिता पेटवली. त्यामुळे कौरवगण त्याची फजिती पाहायला उभे झाले. त्यात जयद्रथही उभा राहिला. अर्जुनाने धनुष्यबाण उचलले, नमस्कार केला आणि चितेत उडी घेणार तेवढ्यातच श्रीकृष्णाने आपले सुदर्शन चक्र काढून घेतले. त्यामुळे सर्वत्र सूर्यप्रकाश पसरला. ते पाहून कौरव सेनेचा गोंधळ उडाला. जयद्रथ तर पूर्ण घाबरून गेला. तितक्यात कृष्ण अर्जुनाला म्हणाला, अर्जुना पाहतोयस काय? लाव बाण तुझ्या धनुष्याला. हा बघ सूर्य आणि हा जयद्रथ. कृष्णाचे हे सर्व शब्द आसमंतात घुमले. अर्जुनाने क्षणाचाही विलंब न करता आपल्या बाणाने जयद्रथाचा शिरच्छेद केला. या महाभारतातील घटनेचा शेवटचा प्रसंग म्हणजे दुर्योधनाच्या शक्तिपतनाचा. आता गांधारी आणि तिचा पावित्र्य आपल्या सर्वांनाच माहिती आहे. जेव्हा धृतराष्ट्राची तिचा विवाह झाला तेव्हा आपला पती आंधळा आहे म्हणून आपला हे जग पाहण्याचा अधिकार नाही असा निर्णय तिने घेऊन आजन्म आपल्या डोळ्याला पट्टी बांधून घेण्याचा निर्णय घेतला आणि ती आंधळी झाली. इतके वर्ष तिच्या डोळ्यांना पट्टी बांधलेली, त्यामुळे तिच्या डोळ्यांना दिव्य दृष्टी प्राप्त झाली. तिने पट्टी काढल्यावर पहिल्यांदा ज्या व्यक्तीकडे ती बघेल ती वज्रासारखी कठोर होईल. तिला युद्धवार्ता समजतच होती आणि म्हणून एक निश्चय करून ती स्नान करून निर्वस्त्र अवस्थेत दुर्योधनाला बोलावून घेतले. तेव्हा दुर्योधन तिच्या सांगितल्याप्रमाणे तिला भेटायला जाणारच, तितक्यात श्रीकृष्ण दुर्योधनाच्या समोर गेला आणि त्याला म्हणाला, तुझी आई इतक्या वर्षानंतर डोळ्यावरून पट्टी काढून तुला बघणार आहे आणि तू अशा अवस्थेत तिला भेटायला जाणार, तिला काय वाटेल? त्यापेक्षा तू एक काम कर, कमरेखालच्या भागात वस्त्र बांधून जा, म्हणजे तुलाही अवघडल्यासारखं वाटणार नाही. दुर्योधनाने श्रीकृष्णाचं ऐकलं आणि कमरेखाली तो वस्त्र बांधून गांधारी समोर गेला. गांधारीने डोळ्यावरची पट्टी काढली आणि ती संतापली. दुर्योधनालाही श्रीकृष्णाची खेळी कळली, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता.
दुर्योधनाचं वरचं शरीर वज्रासारखं कठीण झालं होतं, पण खालचा भाग मात्र तसाच राहिला होता. युद्धात याच गोष्टीचा फायदा घेत भीमाने दुर्योधनाच्या मांडीवर गदाने वारंवार प्रवाह करत त्याचा वध केला. या अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टींमध्ये श्रीकृष्णाचा सहभाग आहे. शेवटी पांडव युद्ध जिंकले आणि धर्माचा विजय झाला. धर्मराज्य पुन्हा प्रस्थापित झालं आणि हे तुंबळ युद्ध संपलं. त्यामुळे हे होणार हे लिहूनच ठेवलं होतं आणि त्याचप्रमाणे ते झालं. जेव्हा जेव्हा अधर्म पृथ्वीवर उत्पात माजेल तेव्हा तेव्हा भगवंत पृथ्वीवर जन्म घेतील हे त्रिकाळ सत्य त्या युद्धाने जगाला दाखवून दिलं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? श्रीकृष्णाची ही कूटनीती जर त्यांनी वापरली नसती तर कोणाचा विजय झाला असता? तुम्ही श्रीकृष्णाशी सहमत आहात का? सांगा आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Prime Samwad या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.